तर तुम्हाला मगाशी बोललो जसं थरारक एक्सपिरियन्स आहे बघा. एक साईडला दरी, हे बघा सावकाश एकदम चालू आहे जाण्याचा मार्ग, सांभाळून जायला लागतं एकदम. ज्याची क्षमता आहे त्याच व्यक्तीने इकडे यावे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आता चालू आहे नागेश्वरीला. सगळे आहेत आपल्यासोबत. आज जर्नवीत निखिल पण आहे, ताते आहे, वाजंत्री आपला खास, आणि बाकी अजून चार पाच जण आहेत आपल्यासोबत. तर भैरीच्या देवाला पाया पडून पुढे आता जातोय. तर दाखवतो कशा प्रकारे आपण कुठल्या कुठल्या वाटेने जाणार आहे ते. तर भेटूया आपण थोड्या वेळातच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद मित्रांनो. कळंबस वाट्यावर आता आलेलो, आता चाललोय आपण सरळ चोरवण्याच्या दिशेने. तर भेटूया आपण. सगळे गँग बँग आपले आहेत, आकाश आजू इकडं. तर जाऊया आपण. तर मित्रांनो आपण आलो, मगाशी बघितलं तुम्ही कसं आपण मेन मुंबई गोवा हायवेवरनं आत घुसलेलो आंबडसमध्ये. आंबडस मार्गे आपण आलेलो, ते धामणमध्ये आलो. धामणमधनं आज चोरण्या साईडला आल्यानंतर एक राईट मारलात की नागेश्वरीच्या पायथ्याशी आपण येतो बरोबर. देवळाच्या इथनं वरती आलो. आता रस्ता बऱ्या प्रकारे एकदम सुधारलेला आहे, त्यामुळे कुठं अडचण आली नाही आपल्याला. फक्त मध्ये थोडासा फक्त खराब रस्ता आहे. आपल्यासोबत सगळे मित्रमंडळी आहेत पाठीमागं. आणि आता आपण चढायला सुरुवात करतोय. समोर आपला मित्र जिमी. तर जाऊया, आणि सुरुवात करूया आपण.
चला.
तर दाखव तुम्हाला माहिती पण देतो मी कशा प्रकारे काय काय आहेत, किती वेळ लागतो चढताना वगैरे. तर व्हिडिओ तर आत्ता चढायला सुरुवात करतोय आपण नागेश्वरीची. तर आता चढायला सुरुवात केलं, पाया पडलेलं. चला जाऊया. बोला हर हर. तर साधारण पंधरा मिनटं आली चढून, आत्ताच दम लागायला लागलाय. अजून फक्त अडीच तास बाकी आहेत. तर बघूया कशा प्रकारे प्रवास होतोय. बाकीचे आपले मंडळी खालती थांबलेत. तिकडे बघा लाईट दिसते तुम्हाला येताना तिकडनं. तर जाऊया हळूहळू चढत जाऊया. सोबत लाईट
काय म्हणणार आहे साधी सांग. क्या बात है.
कडक कडक.
बघितलं तुम्ही कशा प्रकारे आपल्या श्रीजीतने वाजवलेलं आहे तात्या उर्फ तात्या. आणि थरारक एक्सपिरियन्स का म्हणतो, कारण दोन्ही साईडला दऱ्या आहेत, इकडे आणि इकडे. हे बघा, सकाळचं बघायला भयानक वाटतं एकदम. बघू सकाळचं आपल्याला दर्शन आलं इकडं येताना तर नक्की दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, एक साईडला डोंगर आणि एक साईडला दरी. हे बघा, सगळी चालतं वरती आणि वरती लाईट दिसते बारीक बारीक तुम्हाला. तिकडून पण अजून जरा पुढे यायचा मोठा वळसा आहे. अजून एक स्टॉप घ्यायचा आपला, आता एक स्टॉप घेतलेला. तर तुम्हाला मगाशी बोललो जसं थरारक एक्सपिरियन्स आहे. बघा, एक साईडला दरी, हे बघा सावकाश एकदम चालू आहे जाण्याचा मार्ग, सांभाळून जायला लागतं एकदम. ज्याची क्षमता आहे त्याच व्यक्तीने इकडे यावे. दुसरा स्टॉप घेतलेला आहे. आणि नागेश्वर मंदिराचं सांगायचं तात्पर्य हेच तुम्हाला की गुहेच्या छतावरून बाराही महिने हे प पाणी पाण्याचा थेंब पडत असतो शिवलिंगावर, म्हणजे ते चमत्कारीची एक गोष्ट आहे. आणि खरं तर मला वासोट्यावरनं जे ट्रेक करतात त्या लोकांना सांगायचं आहे की तुम्ही जर नागेश्वरीपर्यंत आला नाहीत तर तुम्ही पूर्ण ट्रेक कंप्लीट केलेच नाही. त्यामुळे न- जेव्हा या वासोट्याला तेव्हा नागेश्वर ट्रेक नक्की कंप्लीट करा. मित्रांनो, आलोय थोडं अंतर राहिले तर राहायचं जायला. आणि पाचच्या तुम्ही बघू शकता वासोटे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तर जाऊया वरती मंदिराकडे, आपण थोडा स्ट्रेस स्टॉप घेऊया आणि मग दर्शन घेऊन. तर आत्ताच पोहोचलो खाली, तुम्ही बघितले कशा प्रकारे आलो आणि आपल्याला भेटले एम आर गँग सगळी बघा. आणि बंधू भेटले सगळे.
हर हर महादेव.
तर बंधू कसं वाटलं वरती, गर्दी केवढी आहे?
खूप गर्दी आहे. आम्हाला दोन तास लागले लाईन मध्ये दर्शन घेण्यासाठी.
तुम्ही खालती किती वाजता चढायला सुरुवात केली वरनं खालना?
आमच्यापैकी काही जण एक तासात चढले, काही जण दीड तासात चढले, काही जण दोन
पावणे अकरा बारा हा.
आणि स्टॉप घेतला की नाही कुठे? दोन तीन स्टॉप घेतले की नाही रस्त्यात?
तासात चढले.
नाही नाही, जास्तीत जास्त आम्ही नाही स्टॉप घेतले, आम्ही स्टॉप नाही घेतले.
ज्यांचे एक तासात चढले ना.
<laughs> आमचे स्टॉप भरपूर प्रमाणात झाले.
आम्ही नॉन स्टॉप.
अजून बाकीचे ते थकलेले आहेत, ते म्हणजे वय झाल्यामुळे ते मध्ये थांबलेत एकदम. तर बघूया आता किती वेळ लागतो आम्हाला पण वरती जायला. साधारण साडेचार पाच वाजतील वरती जाईपर्यंत, दर्शन घेईपर्यंत.
हा.
Yes yes.
आता दर्शनाला लाईन आहे.
तुम्ही दर्शनाला लाईन लावा म्हणजे ते पण येतील त्याच्यात.
हो हो तेच करायचं आता. तर आवडलं ना सगळ्यांना?
दर्शनाला लाईन तर आहेच. हो. येस.
येस सर, चला भेटूया.
उलट जास्तीत जास्त लोकांनी नागेश्वर दर्शनाला येणं आवश्यक आहे असं मला पर्सनली वाटतं.
नक्कीच नक्कीच. हा जो प्रवास आहे ना तो सव्वा दोन तासांच्या अंतरांतर समजतो की सुख काय आहे ना ते तुम्हाला थोड्या वेळात बघायला भेटेलच. म्हणजे आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे. अंतर खूप झालेलं आहे कापून आणि एवढं मनाला भारी वाटेल ना. वारा पण छान सुटलाय बघा. ते एकदम बारीक लाईट असते तिथनं आम्ही आलेलो आहे, तिथे आपल्या गाड्या लागलेल्या आहेत. तिथनं साधारण अंतर जे आहे ते साडेतीन हजार फुटावरती आपण आहे आता उभे. म्हणजे विचार करा केवढ्या उंचावरती आहे. साधारण समा साधारण अडीच तास लागतात इकडे वरती यायला, पण आपण सव्वा दोन तासात आलो इकडे. तर बघूया आता पुढे जाऊन भेटूया कशा प्रकारे, बघूया. सर मगाशी तुम्हाला सांगितलं की वरनं पाण्याचा थेंबाचा पडत असतो शंकराच्या पिंडावरती. हे बघा, वर्षाच्या बारा महिने तसंच. तर आपली आता दर्शन घ्यायची वेळ आली, तर आता दर्शन घेऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. जायचं जायचं नि जायचं आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना,
आनंद
पोटात माझ्या माईना.
गेलो गाणगापुरी भेट घेतली,
दत्ताची भेट घेतली, दत्ताची भेट घेतली, दत्ताची भेट
गेलो गाणगापुरी भेट घेतली, दत्ताची भेट
घेतली, दत्ताची भेट दत्ताची भेट.
हे तो बाजूला रेत नजरेत आणि काही माईना, नजरेत आणि काही माईना रे
हा रेत आणि काही माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना, आनंद पोटात माझ्या माईना,
दत्त दर्शनीला जायचं जायचं नि जायचं, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना.
आनंद पोटात माझ्या माईना. तर मित्रांनो, बघितलं सव्वा दोन तासांच्या प्रवासानंतर केवढं सुखाचं आपल्याला दर्शन भेटलेलं आहे. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.